नमस्कार, मी Akkalwar Sir, संचालक Parishram Academy, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग यवतमाळ, आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे बेरीज व्यस्त, ज्याला विरुद्ध संख्या असे सुद्धा म्हटलं जाते. परीक्षेमध्ये यावर आधारित खूप कमी प्रश्न विचारला जाते, परंतु एकही प्रश्न आपला चुकला नाही पाहिजे यासाठी आपण परिपूर्ण हे प्रकरण बघणार आहे. तर काळजीपूर्वक थोडं लक्ष द्या. सुरुवातीला आपण याची डेफिनेशन पाहू आणि त्याच्यावर आधारित काही थोडक्यात प्रश्न बघू. ठीक आहे, तर पहा, लक्ष द्या, याची डेफिनेशन दिली आणि आपल्याला काय, कोणत्याही दोन संख्यांची बेरीज केली असता, काय म्हटलं, दोन संख्यांची बेरीज केली असता त्यांचे उत्तर शून्य येते. म्हणजेच काय, दोन संख्यांची बेरीज केली की त्याचे उत्तर काय आलं पाहिजे, शून्य येत असेल तर अशा संख्यांना एकमेकींच्या विरुद्ध संख्या म्हणतात. काय म्हणतात, एकमेकींच्या विरुद्ध संख्या म्हणतात. त्यालाच बेरीज व्यस्त सुद्धा म्हणतात. काय म्हटलं त्याला, म्हणजे विरुद्ध संख्या ज्याला म्हणतात त्यालाच काय बेरीज व्यस्त संख्या सुद्धा म्हटल्या जाते. हे लक्षात असू द्या. म्हणजे बेरीज व्यस्त आणि विरुद्ध संख्या हे काही वेगवेगळं नाही आहे, हे सांगायचं आहे. येईल लक्षात. तर पहा, आता यांनी काही प्रश्न दिले या पद्धतीचे, येईल लक्षात. तर पहा, हे पूर्ण प्रश्न आपण सोडून घेऊ. असं म्हणतात की 5च्या विरुद्ध, VS म्हणजे काय विरुद्ध, मग 5च्या विरुद्ध संख्या कोणती, हे लक्षात. परत वजा 8च्या विरुद्ध संख्या कोणती, मग अंश आणि छेद दिला आहे, 2/5च्या विरुद्ध संख्या कोणती, वजा 8/3च्या विरुद्ध संख्या कोणती, अशाच पद्धतीचे प्रश्न विचारले जाते. हे जर सोडवले आपण पहा, पूर्ण संख्या वजा पूर्णांक संख्या, त्यानंतर पहा अंश आणि छेद म्हणजे व्यवहार्य अपूर्णांक, येईल लक्षात तुमच्या. मग आता काय होईल पहा, लक्ष द्या, 5च्या विरुद्ध संख्या राहील याची वजा 5. त्याचं कारण काय, त्याचं कारण पहा, या दोघांची जर बेरीज केली आपण तर काय उत्तर आला पाहिजे तुमचं, शून्य आला पाहिजे. मग या ठिकाणी पहा, याची आणि याची बेरीज करा, शून्य उत्तर मिळते तुम्हाला. ठीक आहे, त्यानंतर पहा वजा 8, वजा 8चं उत्तर काय येईल, फक्त 8. येईल लक्षात. करायचं काय थोडक्यात सांगतोय पहा, लक्ष द्या. प्लस असेल तर मायनस लिहून टाका, ठीक आहे, मायनस असेल तर प्लस लिहून टाका, झालं. येईल लक्षात. याच्या व्यतिरिक्त पहा, 2/5 हे कशामध्ये आहे, प्लसमध्ये आहे, म्हणजे उत्तर काय येईल, 2/5च ठेवा, असंच 5/2 असं वगैरे काही करू नका, ठीक आहे ना. 2/5 तर 2/5च करा, फक्त चिन्ह कुठलं प्लस आहे तर मायनस द्या. आता इथे बघा मायनसचं चिन्ह आहे, मायनसचं चिन्हाच्या ठिकाणी काय होईल, प्लसचं चिन्ह, प्लसचं चिन्ह आपण लिहित नसतो, म्हणजेच काय 8/3, याचं उत्तर काय येईल तर 8/3. येईल लक्षात. या सर्व संख्यांचे उत्तर काय निघाले आपल्याला हे काढलेले आहे आपण. येईल लक्षात. याच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जाते. येईल लक्षात. हा टॉपिक कळला असेल तर या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबून जाऊ. भेटू आपण पुढच्या लेक्चरला. धन्यवाद.